या देशाला सर्वांग सुंदर अशी राज्यघटना दिली, त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांच्या, महामानवांच्या आचारांना, विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. तर सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी त्याच्या मागची भूमिका काय आहे ते सांगतो. सर्वप्रथम आलेल्या सर्व या डिजिटल डिजिटल मीडियाच्या पत्रकारांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आणि बांधवांनो, पंचवीस तारखेला एक संकल्प मेळावा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, ज्यांची की आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब, पप्पूजी कागदे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष दीपकजी कांबळे यांना हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे मराठवाड्याचे संघटक सन्माननीय गोवर्धन तात्या वाघमारे, त्याचबरोबर जिल्ह्याचे संघटक आदरणीय रवींद्रजी जोगदंड, त्याचबरोबर ईश्वर भाऊ सोनवणे, बाळासाहेब ओहाळ, निलेशजी ढोबळे, विकासजी आरकळे आणि आम्ही सर्वजण त्या मेळा मेळाव्यासाठी आम्ही काम करतो. या सर्वांनी हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्या या तालुक्यातील दीनदलित वंचित यांच्या प्रश्नी आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही व्यक्त होतो किंवा आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करतो. वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून त्याचे मागण्या पदरात पाडून घेणे किंवा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करतो. परंतु न्याय मिळवून देत असताना एखाद्यावर निष्पाप लोकांच्यावर अन्याय होऊ नये ही सुद्धा आमची भूमिका आहे. मग त्यामध्ये अॅट्रॉसिटी असतील, गायरानाचे प्रश्न असतील, स्कॉलरशिप वाढीचे असतील, तर त्याच्या संदर्भात आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे. त्याचबरोबर आणखीन एक सांगण्यासारखं म्हणजे आता येत येणाऱ्या आगामी या ज्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या दृष्टीने देखील आम्ही बांधणी करतोय, पक्षाची व्यूहरचना करतोय की आमचा आपले आपण आपल्या समाजाला खऱ्या अर्थानं हा जो लढवय्या समाज आहे, लढवय्ये लोक आहेत, आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतो, त्या लोकांना त्या त्या कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळ न्याय मिळायला हवा. आणि म्हणून आमची एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद दाखवून देण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्ष असतील किंवा राजकीय पक्ष आणि राजकीय हित वगैरे निवडणुका म्हटल्यानंतर आपण कुठल्या तरी पक्षासोबत युती करणं गरजेचं असतं, सोबत त्यांच्या लढणं गरजेचं असतं आणि त्यासाठी आम्ही मग पुन्हा सोबत आम्ही युती करायची किंवा आघाडी करायची, काय काय तालुक्याची नंतर समीकरण, राजकीय समीकरण, त्याच्याही संदर्भात आम्ही त्या मेळाव्यातून आमची भूमिका विशद करणार आहोत. यासाठी तुमचं तर सर्वप्रथम आम्ही स्वागत केलेलंच आहे आणि याच्या निमित्तानं त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही तालुक्यामध्ये जोरदार अशी तयारी करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा किंवा मोर्चा आणि जर बैठक जरी म्हटलं तरी किमान आपल्या सगळ्यांना माध्यमाच्या सगळ्या प्रतिनिधींना माहिती आहे की आम्ही तन मन धनान आणि निश्चित परी आहे तेवढी ताकद लावून काम करतो आणि हा मेळावा यशस्वी करतो.
रामदासजी आठवले साहेब, पप्पूजी कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असला असताना आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा एक कार्यकर्ता एक एक हजार लोकांच्या बरोबरीने काम करतोय आणि म्हणून हा मेळावा यशस्वी करण्यासाठी त्याचबरोबर आमच्या भाव भाव भावना आमच्या ज्या आहे, आमची भूमिका आहे ती लोकांच्या पर्यंत जाण्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि त्यासाठी आज हे आज आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकार परिषद आयोजित केलेलं आहे. याबद्दल मी माझं एवढंच या ठिकाणी आपलं स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद. आणि यानंतर दीपक भाऊ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयोजित होणारा हा पंचवीस तारखेला भव्य दिव्य असा संकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष सन्माननीय पप्पूजी कागदे साहेब या ठिकाणी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या मेळावा आयोजित जो झालेला आहे त्या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाड्याचे उपाध्यक्ष Mazhar Khan, Republican Party of इंडियाचे जिल्हा सरचिटणीस Rajuji Jogdand, Republican Party of इंडियाचे मराठवाडा संघटक गोवर्धनजी तात्या वाघमारे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आपण हा जो मेळावा आपण या ठिकाणी पंचवीस तारखेला आयोजित करत आहोत, या मेळाव्यामध्ये सर्व रिपब्लिकन कार्यकर्ते, पदाधिकारी एकच संकल्प या ठिकाणी घेणार आहे. कारण मागील दहा वर्षापासून आम्ही पाहतोय, दहा वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा तालुक्यामध्ये दौरे केले. दोन वेळेसच्या आम्ही विधानसभेच्या निवडणुका पाहिल्या, लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाहिल्या, पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही पाहिलेल्या आहेत, ग्रामपंचायतच्या निवडणुका आम्ही पाहिलेल्या आहेत. आणि हे सर्व घडत असताना जे सामाजिक प्रश्न आजही दलित समाजाचे तेच कायम आहे. या पद्धतीनं जर राज्य सरकार, या पद्धतीनं राज्य किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो दिलेला संविधानिक अधिकार आहे तो अधिकार जर वापरून समाजाला जर संरक्षण भेटत नसेल, सामाजिक कामं जर होत नसतील, तर निश्चितच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या जो लोकशाहीचा उत्सव आहे या लोकशाहीच्या उत्सवामध्ये होणाऱ्या आगामी निवडणुकांचं विवेचना करण्यासाठी, संकल्प करण्यासाठी या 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 मेळाव्या मेळाव्यामध्ये संकल्प घेऊन मैदानात उतरणार आहे. या मेळाव्यामध्ये सर्व पदाधिकारी, मग आमचे ईश्वरभाऊ सोनवणे असतील, ज्येष्ठ नेते दिलीपरावजी बनसोडे असतील, तालुक्याचे सर सरचिटणीस गौतमजी बचुटे असतील, तालुका युवा तालुका अध्यक्ष आमचे निलेश ढोबळे असतील, I T सेलचे सूरज काळे असतील, यानंतर आमचे जिल्हा संघटक आमचे मार्गदर्शक रवींद्रजी जोगदंड असतील, गौतम बचुटे जोगदंड, युवा तालुका अध्यक्ष आमचे निलेश ढोबळे, तालुका उपाध्यक्षता, हे सर्व पदाधिकारी या मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि आजही रिपब्लिकन कार्यकर्त्याच्या मनामध्ये खंत आहे की निवडणुका आल्या की वेगवेगळ्या पक्षामध्ये नवीन नवीन पाच सहा महिन्यामध्ये इकडल्या पक्षातून तिकडल्या पक्षात जाणारे समाजाचे समाजाचे प्रतिनिधी म्हणून काम करणारे लोक हे समाजाचे काही देणं घेणं म्हणून काहीच काम करत नाहीत. आणि म्हणून या नव का नव नवनिर्वाचित सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि ज्येष्ठांनी संकल्प घेतलाय की यावेळेस बदल घडवून आणायचा. आणि हा बदल घडवून आणण्यासाठी आमचा असणारा सामाजिक प्रश्न म्हणजे स्मशानभूमीचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, भीमनगरमध्ये कुठल्याही खेड्यापाड्यामध्ये गेलो तर आजही नाल्या नाल्या ज्या आहेत त्या नाल्याचं पाणी गावामध्ये घराघराघरामध्ये जातं आणि मग नाल्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्थित व्यवस्था नाही, गाव तिथे बौद्धविहार नाही, असे अनेक सामाजिक प्रश्न कायम आहेत. आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर निश्चितच रिपब्लिकन पक्ष काट टाकतोय आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या बळावर, आदरणीय रामदास आठवले साहेबांचे आदेश आहेत, महाराष्ट्रामध्ये जी बैठक राज्यस्तरावर झालेली आहे त्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये ठराव पास केलेला आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सोबत असताना दहा जिल्हा परिषद, पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीचे सदस्य हे त्या त्या जिल्ह्यामधून महायुतीने देणं गरजेचं आहे. आता तरी महायुतीने जागे होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेला खंत, खदखद सन्माननीय पप्पूजी कागदे साहेबांना अजूनही विधानसभे विधानसभेमध्ये आम्हाला डावललं, विधान परिषदेवर अजूनही रिपब्लिकन पक्षाचा एकही पदाधिकारी घेतलेला नाही. हा असंतोष रिपब्लिकन पक्षाच्या काय प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकारीमध्ये आहे. मागील पाच वर्षामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पॅन्थरचे पॅन्थर काळात चळवळीमध्ये काम करणारे आमचे रवींद्र जोगदंड असतील, दिलीपराव बनसोडे असतील, असे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून आम्ही या पाच वर्षामध्ये निवडून आणू शकलो, हे आमचं आम्ही भाग्य समजतो. आणि निश्चितच रिपब्लिकन पक्ष या संकल्प मेळाव्यानिमित्त संकल्प करत आहे की निश्चितच आमचे पंचायत समिती मेंबर आणि जिल्हा परिषद मेंबर केज तालुक्यातून निवडून येतील. तोच संकल्प करण्यासाठी येणाऱ्या पंचवीस तारखेला पप्पूजी कागदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. आपण सुद्धा पंचवीस तारखेच्या मेळाव्याला सर्वांनी यावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत. कार्यकर्त्यांना, सर्व भीम सैनिकांना माझं नम्र निवेदन आहे की या मेळाव्यामध्ये सामील व्हा आणि एकच संकल्प आपण सर्व मिळून करूयात, रिपब्लिकन पक्ष मजबूत करूयात, रामदासजी आठवले साहेबांचा पक्ष मजबूत करूयात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांच्या खुल्या पत्रातील पक्ष मजबूत करूयात, पप्पूजी कागदे साहेबांचे हात बळकट करूयात. एवढंच या ठिकाणी नम्र आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सर्व भीमप्रेमी अनुयायांना करतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.